नमस्कार. उद्या एक भव्य दिवस हिंद केसरी मैदान पार पडतंय विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील सर्वच टॉप नंदी टॉप पायऱ्यात सज्ज झालेत. असाच एक टॉपचा नंदी बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा सज्ज झाला आहे. त्याचबरोबर कारुण एक्सप्रेस चिक्या चिक्या देखील सज्ज झाला आहे. मित्रांनो, तेजा आणि चिक्या यांचे परे कोण असतील? तेजा आणि चिकत चिक्या एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, चिक्यासोबत आपल्याला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन लखन पाहताना दिसणार आहे. तर आपला लाडका तेजा, विठ्ठल नानांचा तेज आहे, तेजासोबत आपल्याला मेहरबान पाहताना दिसणार आहे अशी चर्चा चालू आहे. बघूया मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडतं. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे एक लाख, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. चिक्यासोबत लखन सज्ज आहे, तर तेजासोबत आपल्याला मेहरबान दिसणार आहे अशी चर्चा चालू आहे. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.